मित्रांनो, चिमनीचे पिल्ले बघा छोटे छोटे कसे आहेत. बघा तोंड कसे करायला लागले. किती भारी दोन पिल्ले आहेत. पळसाच्या झाडामध्ये खोपा आहे आणि या खोप्यामध्ये दोन पिल्ले आहेत. उन्हाच्या ना घाई भरले तर पाणी पाजवलं तर मरून जातात असं वाटायला मला, त्यामुळे काय याला पाणी पाजवायची हिंमत होईना आली. म्हणजे अगदी अगदी जन्म झालेलं होतं वाटायला. थंडगार झाडाला खोपा केलेले. किती लहान आहे. डोळे पण उघडलेले नाहीत याचे. याची माय काय नाही जवळपास कुठं. तर हे आहे का? नाही, ते पण नाही, दुसरीच आहे याची माय चिमणी. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.